Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे शनिवार आणि सकाळची वेळ आहे. तर सकाळची देवपूजा वगैरे ना माझं करून झालेलं आहे इथे आणि मी पूर्ण घरभर ना छान अशी धूप करून घेतलेली आहे. तर धूप केल्यामुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे ते खूप छान प्रसन्न असं होतं. त्याचबरोबर घरामध्ये ना एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, निगेटिव्हिटीला ती दूर करते आणि वातावरण खूप छान प्रसन्न होऊन जातं. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये ना आठवड्यातून एकदा दोनदा तरी अशा पद्धतीने धूप नक्की करा. देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये, स्वयंपाकाची तयारी वगैरे करणार आहे. तर माझ्याकडे ना ज्या हिरव्या मिरच्या असतात ना त्या अजिबात तिखट नसतात, तर त्या होत्या. तर म्हटलं यापासून ना आपण दही मिरची जी आहे ना ती बनवू. खूप दिवस झाले दही मिरची बनवलेलं आणि मला खूप आवडते दही मिरची खायला. तर दही मिरची बनवण्यासाठी मी या कमी तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून काढल्या, त्याची जी देठं वगैरे होती ना ती मी काढून टाकली आणि बारीक कट करून घेतलेले आहेत. आपल्याला दही मिरची बनवण्यासाठी मिरची एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. तर एकदम जी तिखटवाली मिरची असते ना बारीकवाली, त्यापासूनही तुम्ही दही मिरची बनवू शकतात. या मिरचीपेक्षा त्या मिरचीची जी दही मिरची असते ना ती थोडी टेस्टी लागते खायला. फक्त फरक एवढाच की ही मिरची कमी तिखटाला असते आणि ती थोडी जास्त तिखटाला असते. तर मी हीच कमी तिखटवाली घेतलेली आहे. तर सर्व मिरच्या एकदम बारीक मी कट करून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी केलेली आहे. आता या फोडणीमध्ये तुम्ही कुटून घेतलेला लसूण, त्याचबरोबर कढीपत्ताही ॲड करू शकतात. माझ्याकडे लसूण संपला होता म्हणून मी नाही ॲड केलेला, फक्त जिऱ्याची फोडणी केली. बारीक कट करून ठेवलेल्या मिरच्या ॲड केल्या. चवीनुसार ना मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे ना मिरचीचा जास्त ठसका वगैरे उसळत नाही पहा, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ टाकायचं.
आणि 4 ते 5 मिनटे मीडियम फ्लेमवरती ही मिरची मिठामध्ये छान अशी आपल्याला भाजून घ्यायची. थोड्या वेळ मिरची भाजून घेतली की मी त्यामध्ये टाकलेला आहे थोडीशी हळद पावडर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतला होता तो टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे मिरची जेव्हा आपण खातो ना तेव्हा ते दाताखाली शेंगदाणे आले की त्याची चव खूप छान लागते. आणि पुन्हा थोड्या वेळ मी परतून घेतलं. त्यानंतर इथं माझ्याकडे ताक होतं थोडंसं, तर ते ताक टाकलं आणि थोडंसं दही टाकलेलं आहे. दोन्हीही मी थोडं थोडंसं ॲड केलं, मिक्स करून घेतलं. आता हे पूर्णतः आपल्याला या मिरचीमध्ये ना आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला 5-6 मिनटं आपण मिरची जी आहे ती 50% शिजवून घेतली होती आणि आता जे दही ताक ॲड केलेलं आहे त्यामध्ये उरलेली 50% शिजवून घ्यायची आहे. तर सर्व दही वगैरे यामध्ये टाकलेलं नाही, यामध्ये छान असं मुरलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर कढीपत्ता मी सुरुवातीला टाकायला विसरले होते, त्यामुळे शेवटी टाकला. खूप सारी कोथिंबीर वगैरे टाकली आणि पाहू शकता तुम्ही इथं यातलं जे ताक दही होतं ते पूर्णतः आटले आणि दही मिरची बनवून तयार झालेली आहे खाण्यासाठी. दही मिरची शिजवताना ती व्यवस्थित जर शिजवून घेतली तर 8 दिवस ती व्यवस्थित डब्यामध्ये टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही. तर दही मिरची बनवून तयार झालेली आहे. सोबतच मी बाजूला अजून एक भाजी बनवत आहे, तर ती म्हणजे डाळ मेथी. तर मेथीची भाजी मी धुवून काढलेली आहे आणि सोबतच जी मुगाची थोडीशी डाळ असते ना ती पाण्यामध्ये भिजायला ठेवली. मेथीची भाजी एकदम बारीक मी कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी ही जी भाजी आहे ना कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी थोडंसं तेल आणि तूप दोन्हीही गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरे, मोहरी, हिरवी मिरची, अद्रकची पेस्ट. या ठिकाणी तुम्ही लसूणही ॲड करू शकतात, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे लसूण माझ्याकडे संपला होता म्हणून मी नाही ॲड केला. त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतला होता तो टाकला, टोमॅटो टाकला आणि ठरलेले सर्व बेसिक मसाले, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं. छान अशी ही फोडणी ना आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे याला चांगलं तेल सुटून घ्यायचं आहे. तर मसाला जळू नये म्हणून मी थोडंसं पाणीही टाकलं होतं. 4-5 मिनटं मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून शिजवलं. कांदा टोमॅटो छान असा शिजलेला आहे, त्याला तेलही सुटले. त्यानंतर इथं मी 2 चमचे ना मलाई ॲड केली. मलाईला पुन्हा झाकण ठेवून ना तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. चांगलं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथं. त्यानंतर जी मुगाची डाळ भिजवून ठेवली होती ती टाकली. थोडेसे मटर होते माझ्याकडे शिल्लक, तर तेही टाकलेले आहेत. मिक्स करून घेतलं आणि बारीक कट करून ठेवलेली मेथी ॲड केली. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा 2 मिनटं मी हे शिजवून घेतलं होतं. त्यानंतर गरजेनुसार थोडंसं मी पाणी ॲड केलं. पाणी ॲड केल्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये ना डाळ वगैरे टाकली ना तर डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून 2 ते 3 शिट्ट्यामध्ये ती डाळ व्यवस्थित शिजते. तर मी इथं 2 ते 3 शिट्ट्या करून घेण्यासाठी कुकर लावून दिलेला आहे. 2 शिट्ट्या करून झाल्यानंतर कुकर हलकासा थंड झाला होता. तर इथे तुम्ही पाहू शकतात डाळ मेथी बनवून तयार झालेली आहे. बाजरीची भाकर किंवा चपाती दोन्हीसोबतही तुम्ही खाऊ शकतात किंवा भातासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागते. त्यानंतर मी जी दही मिरची बनवली होती ना त्यासोबत मला बाजरीची भाकरी खायला खूप आवडते, तर म्हणून मी इथं आमच्यासाठी ना बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आणि आज शनिवार असल्यामुळे यांचा उपवास होता, त्यामुळे यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवली होती, पण त्याची रेसिपी मी काही शेअर वगैरे केली नाही. शनिवार आहे, राजवीरला सुट्टी होती, तशी त्याला सकाळी ट्युशन होती, तर तो ट्युशनला जाऊन आलेला आहे. मावशी आणि त्याची मस्ती चालू आहे. तर भाजीपाला आणलेला होता मार्केटमधून काही, तर म्हटलं चला या वेळेमध्ये ना आपण भाजी वगैरे सर्वांना भरून ठेवून द्यावं. तर पाहू शकतात गाजर आहे, सोबतच टोमॅटो आहे, शेवग्याचे शेंगा आहेत, कोबी आहे आणि हे काय आहे मुळा आहे, हिरवी मिरची वगैरे, गवारची शेंग आहे. तर बऱ्यापैकी भाजीपाला मी ना स्वच्छही करून ठेवला होता, जसं की गवार कट करून ठेवली होती, मेथीची भाजी साफ वगैरे करून ठेवली होती आणि त्यानंतर ते व्यवस्थित मी स्टोरेज करून ठेवलेलं आहे. पहा, हे माझ्याकडे स्टोरेज बॉक्सेस आहेत, व्हेजिटेबल स्टोरेज बॉक्सेस, तर त्यामध्ये व्यवस्थित असं भरून ठेवलं आहे, छान मग टिकून राहतो भाजीपाला. आणि जेव्हा आपल्याला एखादी भाजी बनवायची असते तेव्हा ती भाजी पटकन मिळूनही जाते. तर बस सर्व भाजीपाला वगैरे भरून ठेवलेला आहे. त्यानंतर पालक वगैरे होतं तर ती खराब होण्याची शक्यता असते लवकरच, तर म्हणून मी पालक स्वच्छ धुवून काढला आणि बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता हा जो पालक आहे ना तो मी बॉईल करून ठेवणार आहे, म्हणजे त्याची भाजी बनवायला तुम्हाला उपयोगी येईल किंवा मग त्याचे पराठे बनवायलाही उपयोगी येतात, किंवा जेव्हा मी पालक राईस बनवते त्यामध्येही त्याची ग्रेव्ही वापरते तर त्यामध्येही उपयोगी येते. त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून काढला, बारीक कट केला आणि आता गॅसवरती ठेवून दिलेला आहे. त्यामध्ये थोडंसं ना पाणी टाकले आणि 10 मिनटं बॉईल केला की लगेच तो बॉईल होतो, जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर थंड करायचा आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. सोबतच जी कारली होती ना तीही मी एका पातेल्यामध्ये थोडंसं ना मीठ वगैरे आणि लिंबू टाकून ना उकडण्यासाठी ना ठेवून दिलेले आहेत. तर जेव्हा आपल्याला फ्राय कारली करायची असतात ना तेव्हा जर उकडलेली कारली आपल्याकडे अवेलेबल असतील तर भाजी पटकन होते त्याची. तर म्हणून मी पालक आणि कारले दोन्ही सोबतच इथं उकडायला ठेवलेले होते. तर पालक थंड झाला होता. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, थोडंसं जिरे वगैरे टाकले, बारीक करून घेतलं आणि जी पालक बॉईल करून ठेवली होती तीही यामध्ये टाकली आणि ह्याची पेस्ट बनवून ठेवलेली आहे. तर आता ही पेस्ट जी बनवून तयार केलेली आहे ती मी फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि जेव्हा मला याची गरज असेल तेव्हा त्यापासून मी भाजी किंवा पराठा बनवेल. आणि संध्याकाळच्या वेळेस मग सुट्टीचा दिवस असला की मुलांना घेऊन मी थोडंसं गार्डनमध्ये जात असते. तर ही तिथलीच क्लिप आहे, पण शनिवारची नाही, बहुतेक मागच्या शनिवारची किंवा रविवारची असावी, मला एवढं आठवत नाही, पण मी रेकॉर्ड केलेली होती, पण ती तुमच्यासोबत शेअरच केली नव्हती. तर म्हटलं चला या व्हिडिओच्या शेवटी आपण ही क्लिप ॲड करून देऊया.
जा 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 जा.
असंही या व्हिडिओचा माझा एंड करायचा राहून गेलेला आहे, तर त्याचाही एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.